नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Vishal vlogs1214 या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका, द्वादश हिंदकेसरी देव बकासुर काही दिवस झाले तुम्हाला माहिती आहेच, मैदानामध्ये पराभव होतोय आपल्या देवाचा. आणि नक्की कशामुळे होतोय, कारण की तुम्हाला माहिती आहेच, आत्ता सध्या आणि 4-5 दिवस झालं आपलं देव आरामावर आहे, कुठल्याच मैदानामध्ये दिसत नाही आहे आणि आजारी होता तुम्हाला माहिती आहेच त्याच्यामुळे. पण नक्कीच काय झालं होतं ते सांगणार आहे. तुम्ही थंबनेलवरून तुमच्या ध्यानात आला असेल मित्रांनो, तर आपल्या देवाच्या पोटामध्ये मित्रांनो लोखंडी तार, म्हणजे तार गेलती मित्रांनो, पोटामध्ये तार होती आणि त्याच्यामुळे मला तर वाटतंय की मित्रांनो तार होते ना, त्याच्यामुळे आपल्या बकासुरचा मैदानामध्ये पराभव होत होता. कारण की एवढंच मनाव असं स्पीड नव्हतं लागत, कारण की तुम्हाला माहिती आहे अगोदरचं स्पीड आपल्या बकासुरचं काय होतं, काय पळायचा. आणि आत्ता सध्या एवढ्या 7-8 दिवस झालं एवढं स्पीड म्हणावं असं नव्हतं, पण त्याचं रीजन कोणाला माहीत नव्हतं. आणि आजारी पण होता, आजारी पण होता थोडासा, आणि त्याच्यामुळे तार होती मित्रांनो आत पोटामध्ये, त्याच्यामुळे थोडासा आजारी होता, म्हणजे थोडासा मित्रांनो असं एवढं शांत होता. आणि आत्ता सध्या पोटामधनं मित्रांनो बकासुरच्या आपल्या देवाच्या तार काढलेली आहे, आजच काढली तार मित्रांनो, आणि पूर्णपणे बरा आहे आता सध्या, काय झालं नाही आता सध्या मित्रांनो, पूर्ण बरा आहे. आणि धिंगाणा बिंगाणा घालतोय आणि तार काढली, कारण लोखंडी तार होती मित्रांनो थोडीशी, त्याच्यामुळे एवढं स्पीड मात्र लागत नव्हतं. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या देवावर आहेच कायम, तुम्हाला माहिती आहेच, त्याच्यामुळे आपल्या देवाला काय होऊ शकत नाही. आणि लवकरच येणाऱ्या आगामी मैदानामध्ये आपल्याला पैठण दिसणार आहे, कारण की टॉपचंच नियोजन असणार आहे. कारण की आरामवर ठेवण्याचं कारण हेच होतं, कारण की खूप जणांना वाटलं की नाही काय झाले, त्यांनी मित्रांनो चेक केलं आणि त्यांनी बघितलं. आणि तुम्हाला माहिती आहे ती लोक म्हणजे लवचिंबूक असतं, ती असली बारकी मित्रांनो मशीन असते असली बारकी, ती तोंडातनं आत घालतात पोटामधनं, आणि ती लवचिंबूक असते त्याला चिटकून तार येते बाहेर. आणि ती लवचिंबूक मित्रांनो असते, यातनं मित्रांनो लवचिंबुकाला तार आलती बारकी, तार एवढी एवढी आलती, पोटामधनं काढले तार, आणि त्याच्यामुळे एवढं स्पीड मात्र लागत नव्हतं आपल्या देवाला. आणि आता नक्कीच काढली तर तसा पूर्ण बरा आहे. आता आपल्याला आगामी मैदानमध्ये लवकरच दिसणार आहे पैतानी. नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसेल, कारण की आता सध्या आगामी मैदान दोन येते तुम्हाला माहिती आहेच. एक म्हणजे 17 तारखेला एक मित्रांनो टॉपचं मैदान आहे, 1,51,000 काहीतरी बक्षीस आहे मित्रांनो प्रथम क्रमांकाचंच. आणि 23 तारखेला ह्याच महिन्यात तुम्हाला माहिती आहेच सर्वात मोठं मैदान आहे, म्हणजे स्विफ्टचं मैदान आहे, प्रथम क्रमांक स्विफ्ट गाडी. तर ह्या मैदानामध्ये दोन नंबर एका मैदानामध्ये आपल्या 100% दिसेल, स्विफ्टच्या मैदानामध्ये आपला बकासुर 100% दिसणारच आहे. पण 17 तारखेला अशी पण अपडेट भेटती, 17 तारखेला पण दिसणार आहे बकासुर पायथानी. त्याच्यामुळे तर आजचा व्हिडिओ तुम्हाला एवढंच होता की नक्की बकासुरला काय झालं तर पराभव कशामुळे होता, तार होती त्याच्यामुळे पराभव होता मित्रांनो. पण तार बीर सगळं काढली, आज सध्या आरामवर आहे मित्रांनो, त्याला 2-3 दिवस आणि आरामवर ठेवते आणि मग मैदानामध्ये काढतील. तर आजचा व्हिडिओ स्वतः तुम्हाला सांगायचं होतं. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.